नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील एका तरुणीची ए आय या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सोशल मीडियावर बदनामी केल्याप्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धक्कादायक प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर तरुणीच्या नावाने अज्ञात व्यक्तीने इंस्टाग्रामवर बनावट अकाउंट तयार केले. त्यावरून त्या तरुणीचे मूळ फोटो ए आयच्या साह्याने संपादित करून तिचे लग्न झाल्याचे खोटे फोटो आणि बदनामीकारक मजकूर पोस्ट करण्यात आला. या खोट्या पोस्टमुळे तरुणीची मानसिक त्रासासह सामाजिक बदनामी झाली आहे. याबाबत तरुणीने नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सदर प्रकरणात नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी प्रत्यक्ष माहिती घेतली आहे. परंतु हा तपास वरिष्ठ अधिकारी असणाऱ्या कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. प्राथमिक तपासानुसार आरोपीने या ए आय आणि एडिटिंग ॲप्सचा वापर करून फोटो बनावटरित्या तयार केले आणि ते सोशल मीडियावर व्हायरल केले, असे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत भारतीय दंडसंहिता अंतर्गत अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. नेरळ पोलिसांनी सांगितले की सायबर विभागाच्या मदतीने संबंधित Instagram account, I P address आणि वापरलेले उपकरण शोधण्याचे काम सुरू आहे. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की ए आयच्या माध्यमातून तयार होणाऱ्या बनावट फोटो वा व्हिडिओवर विश्वास ठेवू नये आणि अशा प्रकरणाची माहिती त्वरित पोलिसांना द्यावी. या घटनेमुळे सोशल मीडियावर ए आय तंत्रज्ञानाचा गैरवापर किती गंभीर ठरू शकतो याची पुन्हा एकदा जाणीव झाली आहे.